Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये ब्लॉगिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आता आपली दिवाळी नेमकंच जवळ आलेली आहे. थोडे दिवसच आपल्या दिवाळीसाठी राहिलेले आहे. तर आता प्रत्येक स्त्रीची घरामध्ये गडबड राहते पहा फराळीची आणि म्हणजे धावपळ. तर मी फराळीसाठीच काही टिप्स सांगणार आहे, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्या टिप्स तुम्ही म्हणजे सर्वांनाच कामी पडतील अशा ह्या टिप्स आहेत. चला तर मग मी तुम्हाला सांगते. आपल्या चार पाच फराळीचे टिप्स आहेत, त्या टिप्स तुम्ही पहा. चला मग हे पहा, चिवडा मुरमुऱ्याचा असो किंवा पोह्याचा असो, हे बनवताना सर्वप्रथम हे म्हणजे पोहे चाळून घ्यायचे, मुरमुरे स्वच्छ म्हणजे निसून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये खडे वगैरे म्हणजे राहतात किंवा साळी राहतात मुरमुऱ्यामध्ये. आणि हे भाजून घ्यायचे. पोहे पण भाजून घेतले आणि मुरमुरे पण भाजून घेतले ना, चिवडा खूप छान होतो आणि कुरकुरीत होतो, नम पडत नाही, खूप मस्त लागतो खायला. पहिला आपण म्हणजे चिवड्याचीच म्हणजे सांगितलेली आहे टिप्स. आणि शेव बनवताना शेवचं पीठ एकदम म्हणजे जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि पातळही झालं नाही पाहिजे, असं आपल्याला पीठ बनवलं बनवता बनवलं पाहिजे. आणि शेवमध्ये ओवा आणि जिरे जिरे थोडंसं हलकं भाजायचं आणि बारीक करून आपण टाकायचे. आणि ओवा हातावर क्रश करूनसुद्धा टाकला तरी चालतो, किंवा आपण जिरे मतर थोडंसं हलकं भाजून घ्यायचं. मस्त खलबत्त्यामध्ये मन खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटल्या जातात, वाटून मस्त टाकायचं. खूप छान कुरकुरीत आपली शेव तयार होते. आणि शेवेमध्ये शक्यतो हळद टाकायची नाही, कारण कोणी कोणी हळद पण टाकतं, पण ते हळद टाकली तर लालसर कलर येतो शेवला, त्याकरिता हळद टाकायची नाही. आणि वाटल्यास तर तुम्ही त्यामध्ये शेवेमध्ये गरम थोडंसं तेल करूनसुद्धा टाकू शकतात. शेव एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत खायला होते आणि तळताना पण पटकन कुरकुरीत तयार होते.
आता हे पहा, आपण चिवड्याची आणि शेवची तर सांगितल्या टिप्स, आता आपण चकलीची पाहणार आहोत. सर्व म्हणजे डाळी आपले तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वाळू घालायचे. गॅस मध्यमच ठेवायचा, मध्यम गॅसवरतीच हे सर्व आपल्याला जिन्नस भाजून घ्यायचे. हे सर्व जिन्नस भाजून घेतल्यानंतर आपल्याला ते पीठ दळून आणल्यानंतर पीठ ज्यावेळेस आपण तयार करतो त्या टाईमला जिरे वाटून टाकायचे, ओवा टाकायचा आणि अख्खे तिळं टाकायचे. दिसायला खूप सुंदर दिसते चकली आपली केल्यानंतर. आणि चकलीमध्ये पण पीठ जास्त घट्टही नाही झालं पाहिजे आणि पातळही नाही झालं पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे आपण चकली तयार करताना, चकलीचं पीठ मळताना. आणि चकलीमध्ये सुद्धा तुम्ही शक्यतो गरम तेल करून टाका, चकली खूप सुंदर खुसखुशीत तयार होते आणि कडक होत नाही, खाण्यासाठी मस्त लागते. आणि ज्यावेळेस आपण म्हणजे सर्व डाळी तांदूळ घेतो त्या टाईमला कमी जास्त प्रमाण तुम्ही तुमच्या म्हणजे जसं तुम्हाला चकलीची म्हणजे एक किलो अर्धा किलो करायची आहे त्याच्याप्रमाणे प्रमाण घ्या, किंवा नाहीतर चकली बिघडते. चकली तळताना कमी गॅसवरच तळा, खूप छान तळले जाते. फास्ट गॅस करू नका. फुल गॅस जर केला तर फरफर म्हणजे पटकन चकली तळल्या जाईल पण मधून तळली जात नाही, त्याकरिता ते नमपणा येतो मग चकलीला. चकली जशी हवी आहे अशी कडक ठेसूळ तशी बनू शकत नाही. आणि चकलीमध्ये हळद टाकायची नाही. जसं शेवला लालपणा येतो तसा चकलीला पण लालपणा येतो, त्याकरिता चकलीमध्ये हळद टाकायचीच नाही, कारण की ते लालसरपणा आल्यानंतर चकली खायला चांगली लागत नाही, जे वेगळीच दिसते लालपट आपले असं काळपट काळपट कलर आलेला दिसतो मग चकलीला, त्याकरिता टाकायची नाही. आणि हे पहा, आपण चिवड्याचे पण पाहिलं, चकलीचं पण पाहिलं आणि शेवची पण पाहिली. आता आपण अनारशाचं अनारशाची टिप्स पाहणार आहोत. अनारशासाठी शक्यतो राशनचाच तांदूळ वापरायचा आणि ते पण जुना. राशनचा तांदूळ जुना वापरल्यानंतर अनारसे खूप छान होतात आणि जाळी पडते त्या अनारशाला.
तांदूळ जेवढे घ्यायचे तेवढे आपण आपल्या म्हणजे जसं बनवायचं त्याच्यानुसार घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तीन चार दिवस मस्तपैकी तांदूळ भिजू घालायचे. पण तीन चार दिवस भिजू घालायचे, पण सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्ही पाणी बदला. आंबट असा म्हणजे वास त्या तांदळाचा कसाच येणार नाही आणि तांदूळ पण पांढरे शुभ्र शुभ्र असे म्हणजे दिसल्या जातील. आणि ज्या दिवशी आपल्याला तांदूळ उपसायचे आहे त्या दिवशी उपसून घ्यायचे. तीन चार दिवस झाल्यानंतर आंबटवल्ले असतात त्या टाईमलाच आपण मिक्सरमधून दळून घ्या किंवा ज्याच्या घरी चक्की आहे छोटी चक्कीहून घ्या किंवा इकत बाहेरून बाजारातून तर आपल्याला म्हणजे बाहेरून भेटतंच, जिथून चक्की आहे तिथून दळून आणा. आणि आंबटवल्ला असतानाच पिठी साखर दळून मस्त असा उंडा तयार होतो, त्याला कशाची गरज पडत नाही. हे पा आपण दुधाचा वापर थोडासा लागतो, पण दूध पाणी टाकू नका, शक्यतो दूधच टाका. पाण्यानं अनारसा कडक तयार होतो, अनारसा कडक तयार होतो पाण्यानं. पाणी कसंच टाकायचं नाही, फक्त आपल्याला दुधाचा वापर करायचा. ते पण बी आपल्या म्हणजे आंबटवल्ले तांदूळ कशा पद्धतीत आहे त्याच्यानुसार. जास्त काही म्हणजे त्याला वेळ लागत नाही, पटकन गोळा तयार होतो. ते गोळा आपण दोन दोन दिवस किंवा लगेच करायचे असतील तर एक दिवसातसुद्धा मस्तपैकी आपल्या अनारशाला जाळी पडते. आणि अनारसे लाटून मस्त एक एक खसखस लावून गॅस कमी पावरचा ठेवायचा आणि तळून घ्यायचे, खूप छान होतात. आणि हे पहा, आता आपण अनारशाची सांगितली, शेवची सांगितली, चिवड्याची सांगितली, करंजीची पण टिप्स सांगितल्या. आता करंज्याची सांगणार आहोत. हे पहा, करंज्याचं पीठ भिजवताना थोडं साजूक तूप किंवा तेल गरम करून मोहन म्हणून आपण त्या पिठामध्ये टाकायचं आणि पीठ मळायचं करंज्याचं, कारण की करंजी आपली खुसखुशीत तयार होते. त्यानंतर आपण जे करंज्यामध्ये सारण वापरतो ते कवर, वरच्या कवरची जर तुम्हाला टिप सांगितली, पण करंज्यामध्ये सारण जे वापरतो ते मग त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं खिसायचं आणि साधारण थोडंसं हलकंसं भाजायचं गॅसवरती, मिक्सरमधून दळायचं आणि ते त्या सारणामध्ये मिक्स करायचं, कारण की करंजी करंजेचं सारण जास्त दिवस टिकल्या जातं. नुसतंच तुम्ही रव्याचं जर केलं तर जास्त दिवस टिकल्या जात नाही. आणि तुमच्या आवडीनुसार मग त्या सारणामध्ये ड्रायफ्रूट्स टाका किंवा विलायची पूड तर आपण टाकतोच.
आणि जर समजा तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील, कोणी खव्याचे करता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार जशा, पण थोडंसं खोबरं यामध्ये टाका तुम्ही. आणि करंज्या तळताना शक्यतो गॅस कमीच आचेवर ठेवायचा, कारण कमी आचेवर ठेवल्यानंतर करंजी लाल पडत नाही, मस्तपैकी तळल्या जाते. शक्यतो गॅस फुल केल्यानंतर प्रत्येक वस्तू पटकन तळल्या जाते, पण आतमधून तळल्या जात नाही त्या गोष्टी. त्यासाठी जे काही आपण दिवाळीच्या फराळीच्या सर्व म्हणजे पदार्थ तयार करणार आहोत तर गॅस कमीच ठेवायचा. एकदा तेल फुल गॅसवर गरम करून घ्यायचं, पण त्याची म्हणजे सावकाश सावकाश गॅसवरच तळून घ्यायच्या सर्व गोष्टी. आणि आता मेन राहिलं म्हणजे आपले बेसनाचे लाडू हरभऱ्याच्या डाळीचे. कोणी बेसनाचा उंडा तयार करून पुरी लाटून किंवा भजे काढून मिक्सरमधून दळून दामटाचे लाडू म्हणतात तसे कोणी तसे करतात, किंवा समजा ते करताना मथर आपण लाडू खूप म्हणजे आपल्या पुऱ्या करून घ्यायच्या किंवा दामटाचे लाडू करण्यासाठी भजे केलात, भज्याचं पीठ आपण जसं मध्यम साईजचं, घट्ट पण करायचं नाही आणि पातळ करायचं नाही, मध्यम साईजचं करायचं, भजे करायचे आणि ते लाडू करायचे. आणि किंवा समजा बिगर पाकाचे करायचे असतील तर तुम्ही दोन तीन वाट्या जर बेसन घेतलं तर एक वाटी साखर घेतली तर चालते. आणि मस्त कमी गॅसवरती ह्या दोन तीन वाट्याचं बेसन भाजून घ्यायचं तुपामध्ये किंवा तेलामध्ये किंवा डालड्यामध्ये, जसं तुमच्याकडं अवेलेबल आहेत वस्तू त्याच्यानुसार. तुम्हाला नुसत्या तुपात तळायच्या भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही तुपात भाजून घेऊ शकता किंवा डालड्यात भाजून घेऊ शकता. म्हणजे तुमच्या ज्या गोष्टी तुमच्याकडं तूप, डालडा, तेल यापैकी अवेलेबल आहेत त्याच्यानुसार. पण हे पीठ भाजताना गॅस बारीकच असला पाहिजे. फुल गॅसवर पीठ भाजलं तर करपून जाईल तुमचं पीठ. आणि ते पीठ भाजल्यानंतर खाली गॅसवरून उतरून घ्यायचं. पिठी साखर पीठ थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स करायची, त्याच्यात विलायचीची पूड, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार टाकायचे. मस्तपैकी बेसनाचे लाडू वळून घ्यायचे, खूप छान वळल्या जातात, त्याला काहीच वेळ लागत नाही असे जर केला तर. आणि पाकातले म्हणलं तर तुम्हाला मी सांगितलं तसं उंडा तयार करायचा पिठाचा आणि पुऱ्या लाटायच्या, किंवा समजा बेसन आपण जसे भजे काढतो, भज्याचं पीठ जसं करतो तसं करायचं, भजे तळून घ्यायचे आणि मिक्सरमधून दळून पाक तयार करून एक तारी पाक करायचा आपण, एक तारी पाक करून त्याचे लाडू तयार करायचे. मी दोन्ही पण तुम्हाला पाकातले पण लाडूची म्हणजे टिप्स सांगितलेली आहे आणि म्हणजे बिगर पाक बिगर पाकाच्या पण लाडूची माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर म्हणजे ज्या कोणी स्त्री स्त्रियांना किंवा महिलांना हे व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण आता आपली दिवाळी जवळ येणार आहे, त्याकरताच मी हे एवढा आजचा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे, पण मी बनवला कारण की सर्व काही आपल्या स्त्रियांना महिलांना माहीत असल्या पाहिजे या सर्व टिप्स. आपल्या पण म्हणजे घाई गडबडीमध्ये माणसाकडून चूक होते, पण हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर गडबडीमध्ये आपली चूक होणार नाही, त्याकरिताच मी हे व्हिडिओ बनवलेला आहे. आणि व्हिडिओ पाहिला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग बाय, भेटूत अशाच एखाद्या ब्लॉगिंगमध्ये उद्याच्याला, कारण की मी अशाच खूप साऱ्या टिप्स आणत असते तुम्हाला बघण्यासाठी किंवा पाहण्यासाठी, किंवा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवत असते, कुठलाच म्हणजे नाही असं नाही, शेताकडचे बाहेरचे जिथं मी जाईल त्या ठिकाणचे तुम्हाला व्हिडिओ ब्लॉगिंग सर्व काही टाकत असते. पाहत जा, पाहिल्यानंतर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घेत जा. आणि चला तर मग बाय.